एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
वणीतील धक्कादायक प्रकार! रुग्णवाहिकेत रुग्णाऐवजी दुचाकी! रुग्णसेवेची थट्टा, सेवेचा सौदा, नागरिक संतप्त. आरोग्य विभागाच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह. रुग्णांची सेवा करण्यासाठी रुग्णवाहिकेचा वापर केला जातो, असे आपल्याला माहीत आहे. मात्र दिंडोरी तालुक्यातील नांदुरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिकेच्या गैरवापराबद्दल एक धक्कादायक प्रकार आपली दुनियादारीच्या प्रतिनिधीने आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय. या रुग्णवाहिकेतून दुचाकी आणि प्रवासी वाहतूक करणे असा सरळ सरळ गैरवापर सुरू असल्याचे ही चित्रफीत सांगते. आरोग्य विभागाकडून या प्रकरणाची तात्काळ कारवाईची मागणी नागरिक करत आहेत. वणीजवळ हा धक्कादायक प्रकार उघड झालाय. रुग्णांची सेवा करण्यासाठी ठेवलेली रुग्णवाहिका चक्क दुचाकी आणि प्रवासी महिलांना नेण्यासाठी वापरली गेली. यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नांदुरी प्राथमिक आरोग्य केंद्राची 102 क्रमांकाची रुग्णवाहिका क्रमांक MH 15 JW 4399 Wani येथे आढळली. मात्र आतमध्ये रुग्णाऐवजी एक दुचाकी आणि दोन महिला असल्याचे पाहून नागरिक थक्क झाले. प्रतिनिधींनी चौकशी केली असता चालकाने गाडी नाशिकला औषधे आणण्यासाठी चालली असल्याचे सांगितले. मात्र दरवाजा उघडल्यावर दुचाकी व प्रवासी दिसताच चालकाने उडवाउडवीची उत्तरे देत गाडी तत्काळ पळवली. विशेष म्हणजे ही रुग्णवाहिका प्रामुख्याने गर्भवती महिला व आपत्कालीन सेवेसाठी राखीव आहे. अशा परिस्थितीत गैरवापर केल्याने गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. परिसरात यापूर्वीही असे प्रकार घडल्याची चर्चा रंगत आहे. आरोग्य विभागाने या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अशी नागरिकांची मागणी आहे. रुग्णवाहिका सेवा म्हणजे जीवनदायी रेषा आणि अशा गैरवापरामुळे या सेवेवरील विश्वास डळमळीत होण्याचा धोका आहे. आपली दुनियादारीसाठी सागर मोर, वणी, दिंडोरी.